नमस्कार मित्रांनो, RTEसाठी 891 शाळांची अद्यापपर्यंत नोंदणी झालेली आहे. यावर्षी शाळांची नोंदणी कमी झाल्यामुळे यावर्षी जागासुद्धा कमी राहणार आहे. काय आहे संपूर्ण बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आर्थिक दुर्बल आणि वंचित घटकातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण हक्क कायद्यानुसार पहिले ते आठवीसाठी इंग्रजी शाळांमध्ये 25% राखीव जागांवर मोफत शिक्षणाची सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिली जाते. याकरिता शाळा नोंदणीला प्रारंभ करण्यात आला आहे. या नोंदणीला शाळांकडून अल्प प्रतिसाद मिळत आहे. इयत्ता पहिली ते आठवीसाठी इंग्रजी शाळांमध्ये 25% राखीव असलेल्या जागांवर मोफत प्रवेश दिले जातात. याकरिता शाळा नोंदणी सुरू केली आहे. सध्या RTE पोर्टलवर पश्चिम विदर्भात 891 शाळांची नोंदणी झाली आहे. त्यानुसार 9811 जागांसाठी यंदा प्रवेश प्रक्रियेसाठी गत 18 डिसेंबर रोजी शाळा नोंदणीची प्रक्रिया सुरू झाली. प्रारंभी नोंदणीला मिळालेल्या थंड प्रतिसादामुळे नोंदणीची मुदत वाढवून 31 डिसेंबर करण्यात आली. परंतु अपेक्षित नोंदणी न झाल्यामुळे प्राथमिक शिक्षण संचालनालयाने 4 जानेवारीपर्यंत शाळा नोंदणीची मुदतवाढ दिली होती. यावेळी अनेक शाळांकडून याकडे दुर्लक्ष करण्यात आले होते. परिणामी शाळांची नोंदणी कमी झाल्याने जागाही कमी उपलब्ध होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. RTE अंतर्गत 25-26 या शैक्षणिक वर्षासाठी 25% राखीव जागांवर प्रवेश प्रक्रियेसाठी पश्चिम विदर्भात 891 शाळांची नोंदणी केली गेली आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता जिल्हा आणि जिल्हानिहाय किती शाळा आणि किती जागा. अमरावती 218 शाळा याच्यामध्ये नोंदणी केलेल्या आहेत, 2387 जागा आहेत. अकोला 187 शाळा आहेत, 1983 जागा आहेत. तर यवतमाळमध्ये 197 शाळांनी नोंदणी केली आहे, त्याच्यामध्ये 1971 जागा आहे. बुलढाणामध्ये 230 शाळांनी नोंदणी केली आहे, 2818 जागा आहे. वाशिममध्ये फक्त 59 शाळांनी नोंदणी केलेली आहे, त्याच्यामध्ये 652 जागा आहेत. अशा एकूण 891 ज्या शाळा आणि 9811 जागा जी आहे विदर्भामध्ये तुम्हाला दिसत आहे. तर विदर्भामध्ये 891 शाळांनी अद्यापपर्यंत त्याच्यामध्ये नोंदणी केलेली आहे पश्चिम विदर्भामध्ये. तरी मित्रांनो, सर्व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.